नमस्कार सखी हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेक महिलांना हा त्रास सतत जाणवतो पण दुर्लक्ष केलं जातं. आजचा विषय आहे महिलांमध्ये पायाला सूज येण्याची कारणे आणि घरच्या घरी करता येणारे बारा परिणामकारक उपाय. अनेक सख्या सांगतात, संध्याकाळी पाय फुगल्यासारखे वाटतात, घोटे घट्ट होतात, चप्पल बसत नाही, उभं राहिलं की पाय दुखतात आणि सूज येते. काळजी करू नका सखी, आज आपण जाणून घेणार आहोत पायाला सूज का येते, ती कधी धोक्याची असते आणि घरच्या घरी कशी कमी करता येते. चला तर मग सुरुवात करूया. एक, जास्त वेळ उभं राहणं किंवा बसून राहणं. महिलांमध्ये घरकाम, स्वयंपाक, कामासाठी उभं राहणं किंवा सतत बसून काम करणं यामुळे पायांमध्ये रक्त साठतं. यामुळे संध्याकाळी पायाला सूज येते. दोन, मीठ जास्त खाणे. आहारात मीठ जास्त असल्यास शरीरात पाणी साठून राहतं. हे पाणी पायांमध्ये साठल्यामुळे सूज येते. तीन, पाण्याची कमतरता. पाणी कमी प्यायल्यास शरीर पाणी साठवून ठेवतं. त्यामुळे पाय, घोटे आणि बोटांमध्ये सूज दिसू लागते. चार, हार्मोन बदल. महिलांमध्ये सामान्य कारण. मासिक पाळीपूर्वी, गर्भधारणेत किंवा रजोनिवृत्ती काळात हार्मोन बदल होतात. यामुळे पायाला सूज येणे सामान्य आहे. पाच, अॅनिमिया, हिमोग्लोबिन कमी असणे. रक्त कमी असल्यास शरीरात ऑक्सिजन कमी पोहोचतो. याचा परिणाम म्हणून पायांमध्ये सूज आणि थकवा जाणवतो. सहा, कॅल्शियम किंवा प्रथिनांची कमतरता. हाडे आणि स्नायू कमजोर झाले की पाय सुजतात. विशेषतः वय वाढल्यानंतर हा त्रास वाढतो. सात, वजन जास्त असणे. वजन जास्त असल्यास पायांवर जास्त ताण पडतो. त्यामुळे पायांमध्ये सूज, दुखणं आणि जडपणा जाणवतो. आठ, थायरॉईड किंवा रक्तदाबाचा त्रास. थायरॉईड किंवा रक्तदाब नियंत्रणात नसेल तर सूज येऊ शकते. ही सूज सकाळीही कमी न झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. नऊ, झोपताना पाय खाली ठेवून झोपणे. पाय हृदयापेक्षा खाली असल्यास रक्त साठतं. त्यामुळे सकाळी उठल्यावरही सूज दिसते. मिठाच्या पाण्यात पाय बुडवणे घरगुती उपाय. कोमट पाण्यात थोडं मीठ घालून पंधरा मिनिटे पाय बुडवा. सूज, दुखणं आणि थकवा कमी होतो.
पाय उंचावर ठेवून विश्रांती. झोपताना किंवा बसताना पायाखाली उशी ठेवा. रक्तप्रवाह सुधारतो आणि सूज कमी होते. तिळाचे किंवा खोबरेल तेल मसाज. थोडं कोमट तेल पायांवर, घोट्यांवर हलक्या हाताने वरच्या दिशेने चोळा. यामुळे सूज लवकर उतरते. शेवटची खास टिप, जर पायाला सूज सकाळीही कमी होत नसेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, वेदना किंवा लालसरपणा असेल, तर घरगुती उपाय न करता ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. सखी हो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे अनुभव, प्रश्न किंवा पुढचा विषय कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.